नमस्कार शेतकरी मित्र, पुन्हा एकदा आपल्या या जैविक निविष्ठांच्या माहितीपटामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा माननीय शशिकांत सरांच्या सोबत आलेलो आहोत. आपण आज azotobacter या जीवाणूची माहिती घेण्यासाठी या व्हिडिओ सिरीजमध्ये पुन्हा एकदा सर मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
तर सर, सगळ्यात पहिल्यांदा आमच्या शेतकरी मित्रांना azotobacter या जीवाणूची ओळख करून द्या.
azotobacter हा जीवाणू मुक्त जीवाणू आहे, म्हणजे फ्री लिव्हिंग बॅक्टेरिया आहे, जो नत्र स्थिरीकरणाचं म्हणजे नायट्रोजन फिक्सेशनचं काम करतो. या ॲझोटोबॅक्टरच्या वेगवेगळ्या स्पेसिस आहेत. azotobacter chroococum असेल, azotobacter vinelandii, azotobacter beijerinckii, azotobacter paspali यासारख्या वेगवेगळ्या स्पेसिस azotobacter जीवाणूमध्ये आढळतात.
म्हणजे हा azotobacter जीवाणू खास करून नत्र स्थिरीकरणासाठी वापरला जातो.
हा, नत्र स्थिरीकरण करणे हे त्याचं मुख्य काम आहे.
बर, आता हा azotobacter जीवाणू पिकाला नत्र कसं उपलब्ध करून देतो किंवा नत्राचं स्थिरीकरण कशा पद्धतीने करतो?
साधारणपणे हवेमध्ये नायट्रोजन अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन विनामूल्य उपलब्ध आहे. म्हणजे हा नायट्रोजन नत्र म्हणून पिकं वापरू शकतात. पण सध्या वेगवेगळी रासायनिक खते म्हणजे युरिया असेल किंवा अमोनियम सल्फेट असेल यांच्यावाटे पिकाची नत्राची गरज भागवली जाते. पण ज्यावेळी आपण हा azotobacter जीवाणू पिकांच्या मुळामध्ये सोडू किंवा तिथं वापरू तर त्यावेळी हा azotobacter नत्र स्थिरीकरणाचं काम करतो आणि त्या वाटे नत्राची पिकाची गरज भागवली जाते. पण हा azotobacter नेमकं नत्र स्थिरीकरण करतो कसा? तर azotobacter वेगवेगळे एन्झाईम सिक्रेट करतो, जसं की फेरिडॉक्झिन असेल किंवा हायड्रोजनेज एन्झाईम असेल किंवा सर्वात महत्त्वाचं नायट्रोजनेज एन्झाईम असेल. तर या एन्झाईम्सच्या वापरामुळे हवेतील जे मुक्त वायू नायट्रोजन वायू आहे तर या वायूचं अमोनियामध्ये किंवा नायट्रोजनच्या वेगवेगळ्या संयुगामध्ये रूपांतर होतं. म्हणजे नायट्रेट्स असतील किंवा नायट्र नायट्राइट्स असतील त्यामध्ये रूपांतर होतं आणि ही नायट्रोजनची संयुगे पिके आपला नत्राचा सोर्स म्हणून वापरू शकतात. त्यामुळे त्यांची नत्राची जी गरज आहे पिकांची ती भागवली जाते.
बरोबर. सर, ही azotobacter युक्त वेगवेगळी जीवाणू खते आपण कोणकोणत्या पिकांना पुरवू शकतो, कोणकोणत्या पिकांना देऊ शकतो?
azotobacter युक्त जीवाणू खते ही प्रामुख्याने एकदलवर्गीय पिके जसं की गहू असेल, भात असेल, मका असेल, ज्वारी असेल यासारख्या एकदलवर्गीय पिकामध्ये वापरली जाऊ शकतात. त्यानंतर भाजीपालावर्गीय पिके म्हणजे टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा मिरची असेल तर यामध्ये सुद्धा वापरली जाऊ शकतात. त्यानंतर काही नगदी पिके आहेत, म्हणजे उदाहरणार्थ बघायचं झालं तर तंबाखू, तर तंबाखूमध्ये सुद्धा आपण azotobacter हे जीवाणूखत वापरू शकतो.
बरोबर, या विशिष्ट पिकामध्ये आपण ॲझोटोबॅक्टरचा वापर करू शकतो.
करू शकतो. हो.
तर हा azotobacter जीवाणू आपण कोणकोणत्या पद्धतीनं पिकांना देऊ शकतो आणि याचा वापर केल्यामुळं आपण जे रासायनिक खते देणार आहे तर त्यांचं प्रमाण किती टक्क्यांपर्यंत कमी करता येऊ शकतं?
या azotobacter जीवाणूच्या वापराच्या सुद्धा चार प्रामुख्याने चार पद्धती आहेत. जसं की बीज प्रक्रिया, म्हणजे बीजा ज्या बीजाची आपण पेरणी करणार आहे त्याच्यावरती चोळून azotobacter जीवाणूचं द्रावण चोळून ते सावलीमध्ये वाळवून आपण त्याची पेरणी करू शकतो. त्यानंतर रोप प्रक्रिया, म्हणजे ज्या रोपांची लागण करणार आहे त्या रोपांची मुळं azotobacter जीवाणूच्या द्रावणामध्ये बुडवून एक दहा पंधरा मिनिटे बुडवून आपण त्या रोपांची नंतर लागण करू शकतो. त्यानंतर येतं ते आळवणी पद्धत, म्हणजे ज्यांची ला लागण झालेली आहे किंवा पेरणी झालेली आहे त्यानंतर आलेल्या पिकांना आपण आळवणी पद्धतीने हे azotobacter जीवाणू देऊ शकतो. आणि चौथा प्रकार म्हणजे सेंद्रिय खतामध्ये ॲझोटोबॅक्टरचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये azotobacter मिक्स करून ते आपण सेंद्रिय खत नंतर शेतीमध्ये वापरू शकतो. या प्रामुख्याने चार पद्धती आहेत azotobacter जीवाणू वापरण्याचे.
बरं.
त्यानंतर तुम्ही जसं विचारलं ते किती प्रमाणात रासायनिक खतामध्ये घट होऊ शकते, तर ज्यावेळी आपण azotobacter हे नत्रयुक्त खत, जैविक नत्रयुक्त खत वापरतो त्यावेळी जी रासायनिक नत्रयुक्त खतं आपण वापरायला लागलो त्यामध्ये साधारणपणे एक वीस ते पंचवीस टक्क्याने घट होऊ शकते, ज्याचा फायदा खर्चामध्ये बचत होते असा होऊ शकतो.
हम्म. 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 बरोबर. सर, हा azotobacter जीवाणू आपण इतर कोणकोणत्या जैविक निविष्ठांसोबत वापरू शकतो किंवा कोणकोणत्या जैविक निविष्ठांसोबत हा वापरला पाहिजे?
azotobacter हा वेगवेगळ्या प्रकारच्या जैविक निविष्ठांबरोबर म्हणजे बुरशीनाशक असतील किंवा कीटकनाशके असतील यांच्याबरोबर आपण वापरू शकतो, किंवा azotobacter बरोबरच वेगवेगळे दुसरे जे जीवाणू खत आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा आपण याचा वापर करू शकतो.
हम्म. बरोबर.
समजा बघायचं झालं उदाहरणार्थ जर गहू आहे किंवा भात आहे, यामध्ये जर का आपण azotobacter नत्रस्थिरीकरणासाठी वापरत असू तर त्यावेळी मर रोग कमी व्हावा किंवा मुळांची कूज होऊ नये या परिस्थितीमध्ये आपण त्याच्याबरोबर ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनास हे सुद्धा त्या अनुषंगाने किंवा त्याच्या बरोबरीनं वापरू शकतो.
हम्म. बरोबर. तर यानंतर सर आम्हाला सांगा, या azotobacter जीवाणू वापराचे फायदे कोणकोणते आहेत?
azotobacter हा प्रामुख्याने सिस्ट फॉर्मिंग बॅक्टेरिया आहे, त्यामुळे तो हार्मफुल कंडिशन जरी असेल तरी तोच वन पिकांच्या मुळापाशी त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि त्यामुळे तो हवेतील जे नत्रस्थिरीकरणाचं जे काम आहे ते प्रामुख्याने करतोच.
हम्म.
हवेतील नत्रस्थिरीकरण झाल्यामुळे जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण वाढतं, जमीन सुपीक होते.
हम्म.
जमीन सुपीक झाल्यामुळं जी पिकं आपण घेतलेली आहेत त्या पिकांना काळोखी येणे, त्यांना कणखरपणा येणे, म्हणजे पिकामध्ये एक चांगली वाढ, जोमदार वाढ होते.
हम्म.
त्याचबरोबर ॲझोटोबॅक्टरच्या वापरामुळं जमिनीमध्ये वेगवेगळ्या सूक्ष्मजीवांची हालचाल वाढते आणि ती हालचाल वाढल्यामुळं जमिनीची वॉटर वॉटर होल्डिंग कपॅसिटी म्हणजे पाणी धारण क्षमता सुद्धा सुधारते.
हम्म. बरोबर.
त्याचबरोबर azotobacter हा वेगवेगळे अमायनो ॲसिड्स आहेत छोटे छोटे, ते सुद्धा सिक्रेट्स करतो, म्हणजे फल्विक ॲसिड असेल किंवा इंडोल ॲसिटिक ॲसिड असेल सर यांची हे सुद्धा तो सिक्रेट करत असल्यामुळं या पिकांची पिकांना जी ही अमायनो ॲसिड्स लागतात तर त्यांची गरज सुद्धा या azotobacter जीवाणूवरती भागवली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
तो अशा पद्धतीने पिकांच्या एका सखोल वाढीसाठी सुदृढ वाढीसाठी azotobacter जीवाणू काम करतो.
बरोबर. सर, या azotobacter जीवाणूचा वापर करत असताना आपल्याला कोणकोणत्या बाबींची काळजी घ्यायला लागते?
azotobacter जीवाणू खत वापरताना प्रामुख्याने जमिनीमध्ये ओलावा किती आहे, म्हणजे जमिनी वापसा कंडिशनमध्ये असतानाच आपण azotobacter जीवाणू खतांचा वापर करावा.
हं.
ओके. त्यानंतर azotobacter जीवाणू वापरताना सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी अशा शांत वेळीच याचा वापर व्हावा.
हं.
किंवा ज्या उपकरणावाटे आपण वापर करणार आहे तर ती उपकरणे अगोदर स्वच्छ केलेली असावीत, जेणेकरून त्यांच्यावर कोणताही रासायनिक परिणाम होणार नाही आणि बॅक्टेरियाची संख्या कमी होणार नाही.
हं.
त्यानंतर कोणत्याही रासायनिक खतांच्या बरोबर azotobacter जीवाणू वापरू नये.
हं.
आणि जर आपण रासायनिक खते वापरत असू तर समजा उदाहरणार्थ आपण युरिया दिलेला आहे किंवा अमोनियम सल्फेट दिलेला आहे किंवा देतोय, तर अशा वेळी या रासायनिक खतांचा डोस आणि आपला ॲझोटोबॅक्टरचा डोस यामध्ये साधारण एक आठ दिवसाचा गॅप असावा.
हं.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही रासायनिक खतं वापरावी आणि त्यानंतर ॲझोटोबॅक्टरचे जीवाणू वापरावे एक आठ दिवसानंतर.
हं.
आणि त्यानंतर आपण जी एक पॅकेट किंवा एखादी बॉटल आपण फोडलेली आहे ॲझोटोबॅक्टरची, त्याच्यामध्ये कंटॅमिनेशन कोणत्याही जीवाणूंचं होऊ नये, हवेतील जीवाणूंचं होऊ नये, त्यासाठी एकाच वेळी त्या बॉटलचा किंवा त्या पॅकेटचा वापर व्हावा याची एक दक्षता घ्यावी.
बरोबर.
आणि हे जीवाणू साठवणे म्हणजे समजा आपण आणलेले आहेत तर ते सूर्यप्रकाशात डायरेक्ट सूर्यप्रकाश जिथे लागेल अशा ठिकाणी यांची साठवणूक करू नये, सावलीत ठेवली जावी.
हं. म्हणजे या बाबींचे आपल्याला पालन करणं गरजेचं आहे.
प्रामुख् हा प्रामुख्याने या गोष्टींची दक्षता घ्यावी.
सर, जाता जाता आमच्या शेतकरी मित्रांना हे देखील सांगा की हा azotobacter जीवाणू नेमका दिसतोय कसा?
azotobacter ज्यावेळी आपण लॅबोरेटरीमध्ये याचं परीक्षण करू, म्हणजे मायक्रोस्कोप खाली हा अंडाकृती किंवा कधी कधी गोलाकार स्वरूपात याच्या कॉलनीज दिसतात आणि हा ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया असल्यामुळे ज्यावेळी आपण याचं ग्राम स्टेनिंग करू तर याच्या गुलाबी रंगाच्या सेल्स आपल्याला मायक्रोस्कोप मायक्रोस्कोप खाली दिसून येतात.
हं. हं.
azotobacter हा अशाच पद्धतीने दिसतो.
बरोबर. तर शेतकरी मित्र, azotobacter या फायदेशीर जीवाणूचा उपयोग तुम्ही आपल्या पिकामध्ये नत्र स्थिरीकरणासाठी नक्की करा आणि आपल्या पिकाचं उत्पादन वाढवा. सर, तुम्ही केलेल्या मार्गदर्शनाचा चांगला लाभ आमच्या शेतकरी मित्रांना नक्कीच होईल. तुम्ही आम्हाला या व्हिडिओसाठी वेळ दिलात त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.
धन्यवाद.